हा दौरा होत असताना या ठिकाणी खास करून पालकमंत्री उदय सामंत यांनी या दौऱ्याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं पाहायला मिळते. दौरा होऊ दे, लोकशाही मार्ग पद्धतीने होऊ दे, परंतु याला लाभणारा प्रतिसाद किंवा याचं मतात होणारं रूपांतर यात रायगड असू दे, RATNAGIRI असू दे, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये खासदार आणि आमदार हे पूर्णपणे महायुतीचेच असतील.
उदय सामंतांनी या आमच्या दौऱ्याबद्दल उद्धव साहेबांच्या मनामध्ये शंकासुद्धा घेऊ नये, कारण कोकण आजपर्यंत वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे. बाळासाहेबांचं शिवसेनेचं आणि कोकणाचं वेगळं नातं आहे आणि आतापर्यंत जे जे आमच्यावरती टीका टिप्पणी करतात आहेत, शंका व्यक्त करतात आहेत, त्यांनाही शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने ह्या शिवसेनेच्या जोरावरती अनेक मानाची पदं मिळालेली आहेत, त्याचा विसर त्यांना पडला आहे असं मला वाटतं. आणि नक्की मला विश्वास आहे आमच्या शिवसैनिकांच्या जोरावरती हा उद्धव साहेबांचा दौरा हा संपूर्ण MAHARASHTRA मध्ये कोकणाचा दौरा हा सर्वोच्च होईल असं मत आहे. आणि 2024 सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत या प्रत्येक स्तरावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वर्चस्व तुम्हाला पाहायला मिळेल अशा तऱ्हेची माझी अपेक्षा आहे.
उद्धवसाहेब ठाकरे पहिल्यांदाच तुमच्या घरी येत आहेत, काय सांगाल?
कुडाळच्या होणाऱ्या सभेला
निश्चितपणे उद्धव साहेब, रश्मी वहिनी, त्यांचा परिवार माझ्या निवासस्थानी येतो हा माझ्या दृष्टीने अत्यंत माझा एक सुवर्ण दिवस आहे. माझ्या घरी माझ्या दैवतांनी येणं, त्यांचं पाय माझ्या घरामध्ये लागणं, मी स्वतःला नशीबवान आणि भाग्यवान समजतो. हे निश्चितपणे एक आमच्या दृष्टीने आनंदाचं, कुटुंबाच्या दृष्टीने क्षण आहे असं माझं मत आहे.
उद्धव ठाकरे यांच्या कुडाळच्या सभेला निलेश राणे विरोध करताना दिसतात, काय सांगाल?
निलेश राणे असो, नारायण राणे कुटुंब असू दे, हे सर्व अन्य मंडळी असू दे, त्यांना हा विरोध करण्याचा अधिकार नाही आहे. शिवसेना चार शब्दामुळे, शिवसेना प्रमुखांमुळे, शिवसेना पक्षप्रमुखांमुळे राणे कुटुंबियांना मानाची पदं मिळाली याचा विसर पडू नये एवढीच माझी त्यांना सूचना आहे.